नमस्कार, मी विकास मांढरे. माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून परिचित अपरिचित व्यक्तींचा जीवन घड जगताना जो संघर्ष झाला तो संघर्ष आपण या मुलाखतीच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आज आपण आलो आहोत जातेगाव येथील प्रगतशील शेतकरी बाबुराव भाऊजी उमाप यांचा जीवनपट उलगडण्यासाठी आज आपण त्यांच्या घरी आलो आहोत. स्वतः शेतकरी असूनही उच्च शिक्षित कुटुंब घडवताना भाऊंचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊन या. लहानपणाविषयीचं तुमचं शाळा कुठे झाली, अं, स- गुरुजी कोणते होते किंवा शाळेत जाण्या येण्याचा प्रवास कसा होता, त्याविषयी अं, थोडक्यात सांगा.
तर शाळा इथं जातेगावमध्येच झाली, पण पहिली ते चौथीपर्यंत झाली.
हम्म. हम्म, हम्म,
आणि शाळेत जाण्याचा प्रसंग म्हणजे पायी पायी जावं लागायचं.
हम्म, हम्म,
साधनगर होती. चौथीनंतर तर मुखायला पाचवी सातवी शाळा होती.
हम्म,
मग थोडा दिवस इथं गेलो दोन चार महिने, पण नंतर घरची अडचण आल्यामुळं काय पुढचं शिक्षण घेता आलं नाही.
हम्म, हम्म,
पण पहिलीपासून चौथीपर्यंत मी पहिल्याच वर्गात होतो.
हम्म, हम्म. चालेल, चालेल.
आणि चौथीच्या वेळेला जे पहिला आलो त्यावेळेस काहीतरी शासनाने एक पुस्तक म्हणून बक्षीस ठेवलं होतं.
हम्म. हा, हा.
ते बक्षीस मला मिळालं होतं.
हा, त्या काळात.
त्यात दोनच गोष्टी होत्या.
हा,
तेवढ्या दोन गोष्टी सर्वसाधारण वाचायला मिळाल्या.
हा, हा. नंतर मग शेतीकडे वळले.
हम्म?
ते झाल्यानंतर शेतीकडे वळले तुम्ही.
हा, मग ते झाल्यावर मग आता पर्यायच नव्हता, शेतीच करावं लागली.
हम्म,
बाकीचे भावंड शाळेत होती आणि मीच मोठा असल्यामुळं मग शेतीकच वळायची पळेल ना, दुसरा पर्यायच नव्हता काही.
हम्म,
मग लहानपणापासूनच शेती करायला सुरुवात झाली. अगदी वयाच्या बारा तेरा वर्षापासूनच मला शेती करायला भाग पडला भाग पडला.
हम्म. हा, परिस्थितीनुसार.
आणि शाळेत जरी आम्ही जात असलो तरी सकाळी उठलं की दहा वाजेपर्यंत कामच करायचं, काही असो मग ते.
हम्म, हम्म, हम्म. काय?
आणि ते काम करून मग पळत शाळेत जायचं, दप्तर पाठीवर धरायचं आणि पळत सुटायची शाळेत.
हम्म,
शाळा दिवसभर झाली, संध्याकाळी आलं की परत कामच, काही ना काही.
हम्म, हम्म, हम्म. काय नाही चालू आहे.
घरचे म्हणजे जनावर पाणी पाजणं, खायला घालणं, शेणपाणी करणं, अशी कामं करावंच लागले.
हम्म, हम्म.
आणि अं, शाळेतले शिक्षक गुरुजी कोणते होते त्यावेळेस काय आठवतं?
गुरुजी आम्हाला पहिल्यांदा पहिली ज्यावेळेस गेलो तेव्हा केंदूरचे ब्राह्मण म्हणून होते, पण ते फार वयस्कर झालते.
हम्म. हम्म. हा,
सहा महिने त्यांनी आम्हाला शिकवलं आणि सहा महिने दिवाळी सुट्टी लागली आणि दिवाळी सुट्टी लागल्यावर गेल्यावर ते रिटायर झाले नव्हते, पण तोपर्यंत करडेहून एक शिक्षक आला, आबासाहेब पांडुरंग लोखंडे म्हणून.
हा, हा. हा. दुसरे हा, लोखंडे. आणि भाऊ, आता तुमचा जो शिस्तप्रियपणा आहे, वक्तशीरपणा, शिस्तप्रियपणा, त्याचा कुटुंब व- मोठं करताना तुम्हाला काय फायदा झाला तुमच्या शिस्तीचा?
आता कुटुंब मोठं करताना म्हणजे कसं आहे की
मुलांना शिस्त लावताना.
कुटुंब जे आहे ते माझ्या मुलांच्या आधी भावंड पण शिकत होती.
हम्म. हम्म, हम्म.
आता बहिणी शिकल्या दोन, दोन भाऊ पण शिकले, पण बहिणी त्यांच्या त्यांच्या घरी त्या गेल्या आणि शिक्षण म्हणजे पाचवी सहावी सातवीपर्यंत झालं.
हा, लग्न झाल्यानंतर. हम्म.
आणि त्या काळात फक्त माझा एक भाऊ ग्रॅज्युएट झाला एकोणीसशे बासष्ट साली.
हम्म.
मग ही माझी मुलं जी शिकवायची वेळ आली, यात माझ्या काही स्नेहकर मंडळींनी मला मदत केली.
हम्म, हम्म.
मदत इतकी केली की न मागता सुद्धा काही माणसं पैसे देत होती.
हम्म, हम्म.
नुसतं ते जवळ गेलो बसलो, काय माप काय चाललंय काय नाही, हा काय चाललंय, मग आपण काय नाही, काय अडचण आहे का, हा हा अडचण तर आहे माझा, मग किती पैसे पाहिजेत, असे काही काही लोक भेटले.
तरी अडचणी समजून घेत होती म्हणजे तुमच्या. हम्म. आहे ना.
त्यापैकी एक माणूस आहे राहुरीचा, त्याचं पायपाचं दुकान इथं झालं होतं शिक्रापूर.
हम्म. हम्म. शिकलो.
त्याचे माझी देण्याघेण्यात परिचय झाला आणि त्या परिचयात आमची दोस्ती झाली.
हम्म. हम्म.
इतकी दोस्ती झाली की कोणाला माल उधार द्यायचा असला तर तो माझा सल्ला घेत होता आणि माझ्या काही आवडत्या माणसांना, विश्वासू माणसाला त्यांच्या कोणते करून द्यायचो आणि त्याची ते हे होतं.
परिस्थिती.
ह्या अनुभवावरून त्यांनी मला कमीत कमी तीन ते चार वर्ष शेतीची अडचण जरी पैशाची आली तरी तो पैसे देणार आणि मुलांचं शिक्षणाची अडचण आली तर तो देणार.
हम्म. हम्म, हम्म.
आणि एकच मुलगा बाहेर त्यावेळेस होता, बाकीचे इथे शिकत होते. मग त्यांना ते त्यांनी भरपूर मदत केली. मग बेशाचे कॉलेज पुण्याला एक नंबर, दोन नंबर कोल्हापूरला, तीन नंबर मग राहुरीला असं होतं.
हम्म. हो. हो, बरोबर. हम्म.
एकूण दरवर्षी सहाशे पोरांचं सिलेक्ट व्हायचं.
हम्म, हम्म.
तर बारावीला तिथे गेल्यानंतर तीन वर्षाचंच त्यावेळेस ते कॉलेज होतं, आता चार वर्ष झाले.
हम्म, हम्म. बे बेस आहे अगदी तीन वर्ष.
मग ते तीन वर्षामध्ये तो कोल्हापुरात पहिला आला.
हम्म.
पहिला आल्यामुळं मग त्याला स्कॉलरशिप चालू झाली.
हम्म.
मग पुढे एम एस सी करायची होती ना, मग एम एस सीला राहुरीला गेला आणि ती स्कॉलरशिप त्याला झाली.
हम्म.
पण नशीब असा की ती स्कॉलरशिप अगोदर ते अकरा हजार दोन वर्षासाठी, आणि याचं सिलेक्शन झालं तेव्हा ते अचानक दुप्पट झाले,
हम्म. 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 हम्म.
म्हणून ती बावीस हजार फीस मिळाले त्याला दोन वर्षासाठी.
स्कॉलरशिप झाली.
त्याच्यामुळं त्याला काय त्याच पैसे ते शिक्षण झालं.
हम्म. हम्म. त्यांचा त्यांचा भार कमी झाला.
आणि मग पुढं शिक्षण झाल्यावर नोकरी लगेच मिळाली.
हम्म. हम्म.
पी एस आय झाला सुरुवातीला.
हम्म.
पी एस आयच्या अठ्ठावीस अडीचशे जागा होत्या, अडीचशे जाग्यात दहावा नंबर आलता.
हम्म. हम्म. हम्म.
मग पी एस आय झाल्यावर मुंबईला नोकरी आली सुरुवातीला,
हम्म.
आणि नोकरी करता करताच त्यांनी अभ्यास चालू ठेवला.
हम्म. हम्म. त्यांचं अं, पद्धतीचा अभ्यास
मग पहिल्या वर्षाला हे नाला बर्डिंगचं असतं ना,
हम्म.
डिव्हिजन अधिकारी म्हणून तो त्याच्यात झाला.
हम्म. सिलेक्ट झालं.
त्याची ऑर्डर त्याला बोरला मिळाली
हम्म. हम्म. बहुत चांगलं.
एक वर्ष आणि दुसऱ्या वर्षभर चालूच होत्या. आता ती ऑर्डर यायच्या आदल्याच दिवशी जिल्हा परिषदला निवड झाली,
हम्म.
मग तिकडे जावं लागलं नाही.
हम्म.
हे पी एस आयचं काम चालूच होतं. आणि मग जिल्हा परिषदला ऑर्डर आली, मग त्याला बी वर्षभर कालावधीच असतो, अभ्यास चालूच होता, पी एस आयचं काम चालूच होतं.
हम्म. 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 जॉईनिंग झालं. हम्म.
मग त्यांनी तिसऱ्या वर्षासाठी त्याला कॉल आला
हम्म.
कशाचा, डेप्युटी कलेक्टर.
हां हां. डेप्युटी कलेक्टर.
आणि डेप्युटी कलेक्टर झाला आणि मग फौजदारचा राजीनामा देऊन इकडे जॉईन झाला.
हम्म. हम्म. मोठं पद.
मग तसं जॉईन झाला तर त्यांनी तीस पस्तीस वर्ष नोकरी केली.
हम्म.
आता तो बी नऊ दहा महिन्यापूर्वी रिटायर झाला. दहा महिने आणि आठच महिने झालेत रिटायर झालेला.
हम्म. आणि
आणि मग त्यांनी बाकीचे जे माझी मुलं होती त्यांना तिथं नोकरीला असेल तिथंच तो घेऊन राहिला.
हम्म. हम्म.
लग्न झालं एकोणीसशे नव्वद मध्ये, तेरा मे एकोणीसशे नव्वद.
हम्म.
मग ते त्यांनी दोघा तिघांना बी थोडे मदत करून शिकवलं.
हम्म.
आणि एक मुलगा अगोदरच घरी राहिला होता आठवी शिकून, आणि तिघ जण बाकी शिकून एकूण पाच मुलं.
हम्म. हा, हा.
मग तिघांचं बी चांगल्यापैकी शिक्षण झालं आणि त्याच्यातले पुन्हा दोघ जण क्लास वन झाले.
हम्म. थोरला आणि अं, त्यांचं नाव काय?
शहाजी उमाप.
हा, आणि थोरल्या मुलांचं क- कांतीलाल नाही का साहेब?
हा,
कांतीलाल साहेब ते मोठे ना?
कारण त्याला तो सगळ्यात मोठा, त्यानेच केलं ना सगळं.
हा. हा, त्याच्यानंतर दुसरे दोन, हा, दोन नंबरचे कोण?
आतापर्यंत चाललं त्याच चाललं होतं. सुभाष तो घरी.
हा. हा, पहिलवान म्हणजे ते सभापती आहेत आता ते.
हम्म.
हा. तीन नंबर
नंबर शहाजी उमाप,
हा, शहाजी. ते कुठे होते?
तो कोल्हापूरलाच होता,
हम्म.
पण पुढं त्याचं डिपार्टमेंट बदललं. म्हणजे ज्यावेळेस एम पी सी करायचे ना, पण आता एम पी सी कसं करतात पोर खास त्यासाठीच, त्यावेळेस शाळेत जाऊन एम पी सी करायची असं होतं.
थांबतो. हम्म, म्हणजे दोन्ही गोष्टी करू.
मग तो बी तिथं एम एस सी आगरीला, बी एस सी आगरीला पहिले चालता
हम्म, हम्म.
आणि एम एस सी आगरी टायमाला परत तो पहिला आला तिथं राहुरीला.
हम्म.
आणि तेवढ्या काळामध्ये त्यांनी या परीक्षा ज्या झाल्या त्याच्यामध्ये ते सुरुवातीलाच डेप्युटी कलेक्टरचा डी वाय एस पी झाला.
ते अजून अं, चालू आहे का?
आणि आता त्याची सर्व्हिस अजून चालू आहे.
चालेल. आणि नंतरचे दुसरे तिसरा चार नंबर.
आता त्याची पोस्ट मोठी झाली, आता तो चार जिल्ह्याचा अधिकारी आहे.
हा हा.
आता मेन ठिकाणी ऑफिस
तर नांदेडला आहे ना?
परभणी, लातूर,
नांदेडला आहेत ना त्या?
नांदेड नांदेड नांदेडला आहे.
नंतर आता चा- चार नंबर.
चार नंबरचं त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला होता,
हम्म, हम्म. त्यांचं नाव काय?
राजेंद्र उमाप.
हा, हा. ते वकील.
मग त्यांनी ते वकिलीच्या व्यवसायातून प्रगती झाली. तिथं पुणे बार असोसिएशनला त्याची निवडून आला तो.
हम्म,
दोन तीन वर्ष ते झाल्यानंतर मग हे याच्या परीक्षा दिल्या, महाराष्ट्र गोवा.
हम्म, हम्म.
महाराष्ट्र गोवा दोन राज्यातून पंचवीस लोक निवडून येतात.
हम्म, हम्म.
त्याच्यात परीक्षा देऊन तो पाचवा नंबर तिथं त्याचा आला.
हम्म.
आणि मग अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून त्याला मिळालं.
हम्म.
आता राहिला पाच नंबर.
हम्म.
आता पाच नंबर देशी झालेला आहे.
हम्म.
बेसिक.
तर बी एस सी झाल्यावर त्यांनी याचं मिलिटरीचं जायचं ठरवलं,
हम्म. बरोबर.
पण मला क्लास वन म्हणून जायचं.
हम्म, हम्म. हुद्द्यावर जायचं मग.
त्यासाठी बेळगावला त्यांचे क्लास चालू होता.
हम्म.
पण तो बेळगावामध्ये आठ दिवस त्याचा कार्यक्रम चालू होता.
हम्म.
मग तो तिथं क्लास वन झाला
बरं.
मिलिटरीमध्ये.
हम्म. आता नंतर पोस्टिंग कुठे झाली त्याची?
मग त्याला ते इन्फंट्री इन्फंट्रीच म्हणतात ना त्याला, इन्फंट्रीमधून तो
हा. मग सध्या आता कुठे पोस्टिंग आहे त्याची?
आता तो मिलिटरीमध्ये त्यांनी पाच वर्ष काम केलं.
हम्म.
कॅप्टन म्हणून त्याला चार वर्षाचा जॉब मिळाला.
हम्म.
एक वर्ष ट्रेनिंग असतं आणि ट्रेनिंग संपल्यावर तो कॅप्टन झाला.
हा, हा. हम्म.
आणि करून थोडं इंग्रजी सुद्धा शिकलो थोडंफार.
अरे बापरे! हा, चांगली गोष्ट आहे ना.
ती जरी आला म्हणजे ते टीचर राहायचं, त्याच्यात मराठीचं एक वाक्य, त्याच्या खाली इंग्लिशचं एक वाक्य, थोडं माहिती होती.
हम्म. हम्म, हम्म.
मग ते दोन चार दिवस वाचून सगळं पूर्ण झालं. आमच्या काळामध्ये जेव्हा करड्याचे गुरुजी आम्हाला शिकवायला आले तेव्हा त्यांना सातवीला एक असा प्रश्न आलता की ओएसिस आणि कारवान,
हम्म. हम्म. हम्म.
तर हा काय प्रश्न आहे, सातवीला त्यांना आलता.
हम्म.
तेव्हा त्यांनी आम्हाला सहज विषय म्हणून सांगितलं होतं
हा. बोलता बोलता.
की राजस्थानमध्ये बिकट परिस्थिती आहे,
हम्म.
राजस्थानमध्ये पाऊस पडत नाही, वाळवंटी भाग, तर मग वाळवंटामध्ये दिवसभर प्रवास करता येत नाही.
हम्म.
मग लोक उंटाचा वापर करतात आणि उंटाचा वापर करून रात्रीचा प्रवास सुरू करायचा.
हम्म. हम्म.
आणि जिथं पाणी असल सकाळच्या पारी तिथपर्यंत तिथं त्या पाण्याच्या ठिकाणी ते तांडा थांबणार आणि ते झरं राहायचं, त्या झऱ्याचं पाणी मग ते वापर त्याचा करायचा.
हम्म.
उंटाला एका वेळेला शंभर दीडशे किलो पाणी लागतंय
हम्म. हा.
आणि एकदा तो पाणी प्यायला मग तीन चार दिवस त्याला काही गरज नसते पाण्याची.
बरोबर बरोबर.
मग जिथं त्यांचा तांडा थांबल, पाण्याचा झरा असेल त्या ठिकाणाला ओएसिस म्हणायचं.
हम्म. येस. हा. ते पाणवतात.
हा, आणि तिथून तो तांडा सकाळी निघाला
हम्म. हम्म.
मग थोडा गावाच्या बर चालू राहणार.
हम्म.
तांडा चालू झाला की त्याला कारवान म्हणायचं. आणि मार्च सहामध्ये नव्वद एकोणनव्वद पूर्ण होईल.
बाकी तर आता काय माग वळून पाहताना सगळ्या मुलांची शिक्षण झाली, नातू पतोंड सगळे जिथल्या तिथे आहेत.
आता पण तो पण तो नाही कोणी एवढं मोठं, पण नातू आहे, नातवांचे शिक्षण झाल्यात.
आता काय वाटतं त्यांच्याविषयी? हा हा
दोन नातू एम पी सी ट्रायल करतात.
हा हा.
अजून काही म्हणावं तसं शिक्षण सिलेक्शन झालं नाही, सक्सेस झालं नाही,
होतील होतील आता. बरं बरं भाऊ, आता तुमच्या एका नातवाविषयीची एक आठवण सांगा ना.
पण ट्रायल चालू आहे.
त्याला शाळेत अं, कविता लिहून दिली होती तुम्ही.
हो हो, तो कविता लिहून दिली त्यावेळेस तो आठवीला होता
हा.
आणि मास्तरांनी शिकवता शिकवता सांगितलं किंवा आपल्या गावाच्या आधारावर एक कविता लिहून आणा. प्रत्येक मला सांगितलं की आपला गाव आणि आपल्या गावाच्या आधारावर कविता म्हणून त्यांनी सांगितलं. मग संध्याकाळी तो आला, आम्ही जेवायला बसलो, तर तो म्हणला, दादा असं गुरुजींनी सांगितलंय सरांनी की आपल्या गावाच्या आधारावर एक कविता आणा लिहून, काय करावा? मी म्हटलं त्याच्यात अवघड काय बुवा एवढं.
हम्म.
म्हणून मग त्याला मी आम्ही जेवता जेवता कविता दहा बारा ओळीचीच लिहायची होती,
हम्म, हम्म. दहा बारा.
पण ती कविता मी वीस वेळी लिहिली होती.
वीस हजार.
पण नंतर काही कट केली आणि त्या बारा वळीच ठेवल्या, दहा ते बारा वळीचा अंदाज ठेवला.
हम्म, हम्म. दहा म्हणजे त्याला शाळेला लागेल त्याप्रमाणे त्याची एक झलक द्या.
मग ते त्या कवितेचं वर्णन असं होतं की जाते गाव हे माझे गाव, नाव त्याचे आहे जाते गाव, गावामध्ये लोकवस्ती छोटी, दुकानांची परी झाली असे दाटी, गणपतीचे मंदिर सुंदर, भाविक येऊनी करीती नमस्कार, देवळा शेजारी आहे माझी शाळा, मुले येऊनी भरविती माळा, पाटील सरपंच आमचे थोर, लहान थोरांना करीती नमस्कार, शिक्षक लाभले असे आमच्या गावा, तुम्ही एकदा येऊन आमचा असा राम राम घ्यावा.
बरं भाऊ, आता अं, तुम्ही रचलेल्या ज्या कविता आहेत तर त्याविषयी प्रेक्षकांना एक दोन कविता सांगा की अं, बाहेरच्या लोकांच्या कविता ऐकून तुम्ही स्वतःनी जी उद्जत ज्या कविता झाल्या तर त्या कवितेविषयी.
आता याच्या विषय एकच झाला की मी शेतकरी आहे म्हणून शेतकऱ्याच्या आधारच कविता असावी असा एक संकल्प तयार केला.
हम्म. हां.
आणि त्या शेतकऱ्याच्या आधारावर जी कविता मी तयार केली ती कविता अशी आहे की मोठ नाडा बैल जोडी चाक बोलतो कुई कुई, मोठच पाणी पाटामधून जुळजुळतई, बरच चाललं वाप आता लय थोड राहिलई, खांद खांदनी बार देनी हात दुखतील लई, मका बाजरी कापूस शाळू गहू पिकला लई, तूर मटकीला फुलं लागली उडदाला शेंगा लई, फुलली जाई जुई शेवंती मोगऱ्याला फुलं लई, आणि पारिजात काला लागून पाकळ्या झेंडू फुलला लई, पिकली संत्रा मोसंबी लिंबाला बाऱ्याला लई, आणि सीताफळाला घड लागून आंबा पिकला लई, फळ तोडून घेऊन जातो बाजारामध्ये बसतोय, फळ विकून घेऊन पैसा हसत मनामध्ये लई, भेटतील त्याला सगळे सोयरे आनंद लई, आणि असा सजन शेतकरी बघावयाला मिळेल का मज लवकरी.
हम्म. बरं भाऊ, आता ही छान कविता म्हणल्यानंतर आता आपण अं, आजच्या मुलाखतीचा समारोप करूया. नमस्कार.
तुम्हाला.